नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रात्री मुलगी या आश्रमामध्ये रात्री मुक्कामी होतो आणि आता इथून सर्व प्रोग्राम उरकून पूजापाठ करून पुढील परिक्रमेमध्ये निघत आहोत. नर्मदे हर. आणि छानसा हा आश्रम, सर्व सुविधांनी युक्त आणि भोजन प्रसादही छान दिली. आजचा परिक्रमेतला पंधरावा दिवस, तारीख आहे सतरा अकरा दोन हजार पंचवीस. आणि अशा प्रकारचा हा सुंदर दिवसाची छानशी सुरुवात नर्मदा मैयाच्या परिक्रमेतील. आणि आमचे असणारे हे सर्व साथीदार, काय नाव म्हणले बाबा कराड तुम नाव?
अप्पासाहेब खोसे.
खोशे, खोशे आणि
सुभाष दारकुंडे.
दारकुंडे महाराज आणि खोशे महाराज छानशी यांनी बी या ठिकाणी रात्रीच्याला सहकार्य केलं, साथ दिली. आणि चला आता परिक्रमेत आम्ही संगच आहोत. पाहूया. नर्मदे हर, जिंदगी भर. आजच्या शुभ दिवसाची सुरुवात. नर्मदे हर, नर्मदे हर. मुलगीकडून हा प्रवास चालू झालेला आहे आता. आणि आज जवळजवळ महाराष्ट्रातली बॉर्डर संपेल, कारण वडफळे या ठिकाणी महाराष्ट्राची बॉर्डर संपत असते. आणि सूर्यनारायण भगवंताचं दर्शन झालेलं आहे. नर्मदे हर.
ओम नमः शिवाय, हर हर नर्मदे सूर्यनारायण.
अशा प्रकारचा आजचा हा प्रवास. आता समोर एक दोन किलोमीटरवरती आश्रम आहे, त्याच्यानंतर बीजासन, मोकास अशा प्रकारचे आश्रम लागून हा वडफळे आणि वडफळीनंतर पुढे कुंजी, परंतु ते गुजरातमध्ये जातं. अशा प्रकारचा आजचा दिन. नर्मदे हर. आणि सूर्यनारायण भगवान.
थंडीचे दिवस आहेत. साथीला आमचे खोशे महाराज आणि दारकुंडे महाराज. नर्मदे हर. आजच्या दिवसाची सुरुवात आज सात वाजता आश्रमामधून निघालो. नर्मदे हर. हा.
पाच दिवस आम्ही शूलपाणीमध्ये हरवलेलो होतो. सानप महाराज आम्हाला भेटले नाही. सानप महाराज पण हरवले होते. आमची कमलताई पण पाच दिवस हरवली होती. आमच्या कोणाच्याच गाठी भेटी होत नव्हत्या. आज गाठी भेटी झाल्या. नर्मदे हर.
बिजली गावान बिजली गावान या ठिकाणी सर्व आमचे जुने नवे परिक्रमावासी सर्व मिळालेत. या आश्रमामध्ये आत्ताच आम्ही रात्री मुलगीला सर्व मुक्कामी होतो. नर्मदे हर. डिंपल,
हर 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 हर.
हाँ, देखो हमारे डिम्पल की कमाल.
चहा प्यायचं तुम्हाला?
हा चहा घेतो की आता. नर्मदे हर.
ग्लास आहे तुमच्या?
नाही आहे ना ग्लास आहे.
चालू का आम्ही थोडं पुढं?
हा थोडं आता चालत राहा, आलोच. नर्मदे हर. नर्मदे हर. हा बिजली गावान या ठिकाणचा आश्रम. याही ठिकाणी मुक्कामी राहण्याचा योग आलेला होता. नर्मदे हर.
नर्मदे.
छानशी सेवा देत आहेत ही. नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर.
नाही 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 आहे माझ्याकडे.
तिच्यापाशी आहेत की शिल्लक तोपर्यंत मानकेवाले आहेत की.
नाही ते पुढे आता त्यांना पण लागून त्यांना पण
अहो पुन्हा लागेल त्यावेळी घेऊ होताई.
नाही सांगायला
पुढं कुठेही मिळतंय अजून, तुम्ही कशाला विचार करताय त्याचा? त्याच्याजवळ आहे तर पण डबल डोस घेतला ना.
आहे आता सध्याला माझ्याकडे पण आहे.
नर्मदे हर.
चला हे बघा.
चला चला सगळ्यांचं घ्या. नर्मदे हर.
परत मागे कशाला तर
नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे.
सानप महाराज माका आणि सर्व माईचे भक्तगण हे असणारे आमचे काका सोलापूरचे, आणि त्यांनी आम्हाला परिक्रमा निघण्याच्या अगोदर दोन चार वेळेस कॉल केले.
दादा अनभुले म्हणा,
काय म्हणले दादा अनुभुले ढवळस आणि आपले असणारा ओढा मुक्तीचा हा चॅनल त्यांनी भरपूर वेळेस पाहिला आणि सानप महाराजांसंग येण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि माईने आज या बीजासन बिजावणी या ठिकाणी बिजागावानी या आश्रमामध्ये आमची बोलता बोलता ओळख झाली आणि म्हटलं सानप महाराज मीच आणि ह्या ताई बी आहेत, ही बारे ताई.
दादा अनभुले नाव आहे माझं. हा दौलत.
छानसा हा ग्रुप आहे, खूप आनंदात परिक्रमा चालू आहे. नर्मदे नर्मदे हा. शांततेने परिक्रमा करा, घाई गडबड करू नका. नर्मदे. आणि सर्वांची परिक्रमा अतिशय आनंदाने होईल याच्यात शंका नाही.
नर्मदे
नर्मदे हर, जिंदगी भर.
सानप महाराजांची भेट होणं ही आम्ही भाग्य समजलो, म्हणजे आम्ही जाग्यावरूनच भाग्य समजलेलो आहे की आज तुमची भेट होती आणि
भाग्य समजलं. नाही नाही, आम्ही सोडून निघालो होतो, मैयाने परत गाठ घातली तुमची.
हा
आम्हाला बी आनंद वाटला की तुमच्यासारखे माईचे भक्त भेटल्यानंतर खूप.
अचानक अं, भेट झाली ना ही, म्हणजे जे ठरलेलं होतं त्याच्यामध्ये कुठले गुन्हे पडू दिले नाही माहीन आपल्याला.
नाही नाही नाही, इच्छिले ते पूर्वी मनोरथ.
नाही नाही, हा
तुम्ही इच्छा व्यक्त करा, ती तुमचं मनोरथ पूर्ण करण्यासाठी हजरच आहे.
पूर्ण केली, पूर्ण पूर्ण पूर्ण. घरी जाग्यावरनं तुमच्याशी संपर्क केला, तुम्ही बोलले आपली तुम्ही चार महिन्याची परिक्रमा करा, तुम्हाला सुखरूप आम्ही घरी आणून पोचवू, काय काळजी करू नका, ही शब्द होता तुमचा.
हो <laughs> हो बरोबर.
हो, तुम्ही बोलले होते.
बिजली गावांच्या पुढे हे साधारणतः एक दीड किलोमीटरवरती सुंदर डोंगरावरती हा आश्रम चालू केलेला आहे. नर्मदे हर. मुक्कामी राहता येतं. सकाळची चहा नाश्त्यांची व्यवस्था केलेली आहे. नर्मदे हर.
सुपारी झाड़ी का आनंद लो.
जरा आयुर्वेदिक चाय बनाओ ना. अरे बाबूजी, आपने पिछले बार हमको कुछ खिलाया था, आयुर्वेद आयुर्वेदिक खिलाया था, वो आलू सरी का.
हाँ, ये दू- दूसरी बार है ना तू?
हाँ पता है ना. अरे मैंने तो पांचवी बार बोलवा है.
पांचवी बार आया बरोबर.
हाँ
ये शिवलिंग है, तीस
ना.
बोरचं पाणी ना ते गरम लागतं.
तीस साल हो गए स्थापन किया हुआ है.
और मैं यहाँ आप एक खाली पातेला लेके बैठे थे एक महात्मा.
हाँ हाँ, माता वो है वो है.
हाँ, तब से मैं आता हूँ. अभी तो आपने कुटिया बिटिया बहुत अच्छी बनवाई और मैं अपनी ऐसी प्रगति करती रहे, यही प्रार्थना है.
फिर अगले साल छोटी कुटिया थी, अभी भी थोड़ा ये शिवलिंग बना दिया है.
आ, अच्छा अच्छा.
आगे आगे जैसे मैया देंगे वैसे तो होता रहेगा.
अरे भाई, मैं ब, बड़ा अपना यहाँ आश्रम बनवा देंगे.
हाँ, वही ना वही ना.
नर्मदे हर. आप अच्छी तरह सेवा कर.
एअरटेल का नहीं चलता है भैया?
हाँ, नहीं नहीं नहीं, यहाँ भी जिओ जिओ
एअरटेल का नहीं चलता? आता आली होती ना रिंग तुम्हाला?
हो.
B S N L Jio.
नर्मदे हर. आता वर डोंगर माथ्यावरती असल्यामुळं थोडी हवा चाललेली आहे, थंड हवा, आणि सकाळचे एक आठ सव्वा आठ वाजलेले आहेत. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
जय ओम जय ओम जय ओम मा. जय ओम जय ओम जय ओम मा. जय ओम जय ओम जय ओम मा. जय ओम जय ओम जय ओम मा.
नर्मदे हर. अशा प्रकारच्या अनेक अडचणींना तोंड देत परिक्रमा करावं लागत असते. नर्मदे हर, नर्मदे हर. जय ओम जय ओम जय ओम जय नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे. कस काय प्रवास चालला काका?
एकदम चांगला,
चांगला चाललाय ना? छान.
एकदम मस्त.
तुम्ही बरोबर असलो का?
चला, माई सर्वांचं संरक्षण करील. चला नर्मदे हर. ओढा मुक्तीचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणारे आणि आमचे जाहिरातदार. नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे
नर्मदे हर.
नर्मदे हर बाबा.
चलो, ये डिम्पल बेटी कहाँ गुम हो गई थी बेटी?
आ गई मैं, आ गई मैं.
नर्मदे हर. अशा प्रकारचा हा सुंदर परिक्रमेतला पायी रस्ता आणि छानसा हा निसर्ग, त्याच्यामध्ये भेटणारे हे सर्व परिक्रमावासी. नर्मदे हर. आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता, प्रसवाला विश्वतोची सर्व होय जाणता, घडीमोडी हेळा मात्रे पाप पुण्य संचित, भव दुःख कोण वारी तुझ वाचोनी चिंता.
तर अशा प्रकारचा हा ओढे, नाले, नद्या, पर्वत चढत उतरत या ठिकाणी हा कठीण माईचा प्रवास चाललेला आहे. नर्मदे हर खोशे काका, कस काय प्रवास? वा छान. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हा छानसा धबधबा परिक्रमेमध्ये चालत असताना या पिंपळ खुंटा या ठिकाणी सुंदर धबधबा आणि अतिशय मनमोहक दृश्य. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. मुलगीपासनं साधारणतः आम्ही एक सात आठ किलोमीटर चालत आल्यानंतर हे पिंपळ खुंटा लागतंय. आजचा परिक्रमेतला पंधरावा दिवस. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर. जय ओम, जय ओम, जय ओम माय. खूप आनंद वाटत आहे परिक्रमेमध्ये आणि मी माईचा तर खूप खूप आभारी आहे, कारण या वयामध्ये सुद्धा माई अतिशय तंदुरुस्त परिक्रमा माझ्याकडून करून घेत आहे. मी समोर पाहतोय अगदी तीस चाळीस वर्षाचे, पन्नास वर्षाचे असणारे सुद्धा पायी, गुडघे अनेक तक्रारी घेऊन गाड्यामध्ये प्रवास करतात, पायी चालतात, परंतु माई माझ्याकडून अशा प्रकारचा सुंदर अगदी कुठल्याही प्रकारचा त्रास नसताना परिक्रमा करून घेते. खूप खूप धन्यवाद माई, अशीच तुझी कृपा माझ्यावरती राहो ही तुझ्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर, जिंदगी भर. हर. आता आम्ही पिंपळखुंटा, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार या ठिकाणावरून पुढे चाललेलो आहोत. नर्मदे हर.
बावरा दिलीप झाके.
अच्छा, तुम्ही इथलेच का?
मी धडगाव.
धडगावचे.
हं.
अच्छा, तर इकडली परिस्थिती कशी आहे?
शिक्षणाच्या बाबतीत रोजगार कमी ना, त्यामुळे स्थलांतरितचे प्रश्न मोठ्या प्रमाणात.
हां, सिटीमध्ये लोक जास्त जातात.
हां, सिटीमध्ये म्हणजे इथून पंढरपूरला जातात.
पंढरपूर ऊसतोडीसाठी महाराष्ट्रामध्ये जास्त मध्य प्रदेशचे लोक जातात, म्हणजे नंदुरबार.
ऊसतोड. ऊसतोडी. नाही नाही, नंदुरबारमध्ये, गुजरातमध्ये रोजगारासाठी.
हा, अच्छा अच्छा. हो हो हो.
हा एरिया परत दुर्गम भाग आहे, अतिदुर्गम भाग.
इथं हिंस्र प्राणी बी आहेत.
हिंस्र प्राणी तर नाहीच म्हणा, कारण की हिंस्र प्राणीच्या बाबतीत जर पाहायला गेलं ना सर, हिंस्र प्राणी कधीच आपल्यावर हल्ला सुरुवातीला करत नाही.
हो हो.
हा माझं मत आहे. मी कारण की इथे सोळा वर्ष सेवा करत असताना ह्या परिस्थितीमध्ये पाहिलं, मुले येतात सर, येतात, वीस तीस येतात एखाद्या दिवशी.
हं. आता इथं शाळेमध्ये मुलं किती येतात? हां हां.
म्हणजे काय, हा प प्रयत्न करतात, पण त्यांचे उदरनिर्वाहाचा प्रश्न कसा सर, त्यांना रोजगार नाही आहे, तर मग ते पालक त्या पाल्याला घेऊन चालले जातात.
तुम्ही प्रयत्न करत असाल ना त्यांच्यासाठी? म्हणजे त्यांना अगोदर पैसा महत्त्वाचा आहे.
पैसा महत्वाचा, जीवन जगण्यासाठी माणसाला.
हो. त्यांना शिक्षण महत्त्व, शिक्षणाचं महत्त्व अजून पटलं नाही पूर्ण आणि पटूनही उपयोग होत नाही, कारण त्याचा.
हा पटलं नाही, पण हा रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे.
हां हां.
शिक्षण म्हणजे खरं एक आहे स्वतःची प्रगती होणे, स्वतःतून सुज्ञ होणे, आणि रोजगार भेटला तेव्हाच माणूस त्या गोष्टीमध्ये सक्षम होऊ शकतो.
हं, हं, हं. बरोबर बरोबर.
रोजगार नसेल तर पुढचे पर्याय काय, शून्य होऊन जातो.
चला ठीक आहे. नर्मदे हर, धन्यवाद.
हम्म.
तुम्ही याबद्दल या ठिकाणी थोडीशी माहिती दिली आम्हाला या भागातली, त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहेत.
हम्म. हां. हां.
सानप महाराज हा ओढा मुक्तीचा या चॅनलवर आपला या ठिकाणी माहिती सर्वत्र जाईल आणि सर्वांना याचा फायदा होईल की इकडला भाग दुर्गम आहे, यांना काहीतरी शासकीय मदत, कामगार हा रोजगार या ठिकाणी उपलब्ध झाला पाहिजे.
हम्म. हां. हां. रोजगार रोजगार महत्वाचा. आणि परिस्थिती एक गोष्ट लक्षात जर पाहिलं गेलं, हा अतिदुर्गम भाग आहे महाराष्ट्राच्या.
हो हो हो. पाहिलं पाहिलं, शेवटचा एरिया येतो.
हां, एरिया आहे.
अजून काही ठिकाणी लाईटसुद्धा नाही आहे.
लाईट काहीच नाही आहे सर. रस्तेच आपण पाहिले ना, रस्त्याचे विकास नाही आहे.
हो, चला ठीक आहे.
जे रस्ते मंजूर होतात पण इतक्या निकृष्ट दर्जाचे आहेत.
अशा प्रकारचे या ठिकाणी परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हा रस्त्यावरती शाळा असल्यामुळे पिंपळ खुंटाची, तर सरी या ठिकाणी भेटले, त्यांच्याशी छोटंसं संभाषण करून आनंद वाटला. नर्मदे हर, नर्मदे हर, आनंद वाटला.
नर्मदे हर बाबूजी.
हो चालेल.
ठीक आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. अगदी डोळ्यात साठवून ठेवावं असं हे निसर्गाचं अतिशय मनमोहक रूपडं आणि त्यामधून हे सर्व आमचे चाललेले माईचे भक्त परिक्रमावासी. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हा सर्व आनंद घेत आहेत. नर्मदे हर महाराज.
नर्मदे हर.
चला चला, नर्मदे हर.
खूप सुंदर, स्वर्गालाही लाजवेल अशा प्रकारचा हा नयनरम्य देखावा. आणि माईच्या परिक्रमेमध्ये असल्यानंतर भक्तीची जोड आणखी ही मन उल्हासित करत आहे. याचसाठी केला होता अट्टहास. असं वाटतं की पुन्हा पुन्हा परिक्रमेत यावं आणि हा सर्व आनंद जीवनात पुन्हा पुन्हा उपभोगावा. नर्मदे नजर पुरणार नाही अशा प्रकारचे हे डोंगर, दर्या, ही निसर्ग, अनेक जीवन उपयोगी औषधी झाडे या जंगलामध्ये आहेत. नर्मदे हर जिंदगीभर. आणि या माईच्या परिक्रमेची झालर बी त्यावरती आणखीनच शोभायमान दिसत आहे. नर्मदे हर जिंदगीभर. असंच रुपडं या माईचं परिक्रमेतलं जीवनामध्ये सतत भरून राहो हीच तिच्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर. जय ओम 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 जय ओम. अरे हा, या मोकास आश्रमाच्या पुढे चालत असताना, कारण मोकास आश्रमामध्ये कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारची भोजन व्यवस्था नव्हती, त्याच्यामुळे ह्या अनुभूलित महाराज आणि ताई तुम्ही कुठले आणि तुम्ही
वडफळीला जायचंय आपल्याला.
दोंडगाव अनवाडी म्हणजे कोणता तालुका?
चांदवड तालुका, नाशिक.
चांदवड, नाशिक. नाशिक, अच्छा.
निफाडचे काका.
आणि निफाडचे काका, काय नाव?
निफाडचे कापसे. कापसे, लक्ष्मणराव कापसे.
कापसे, लक्ष्मण महाराज कापसे. आणि हे अनुभोले काकांनी ह्या सर्व भाकरी बनवल्यात.
कुरकर ताई म्हणा, कुरकर म्हणा, कुरकर.
हां
कुरकर दोनगाववाडीची.
कुरकर.
पूर करता येईल ना.
हां. आणि छानशा बघा आता या मक्याच्या भाकरी बनवल्यात आणि असा आनंद या परिक्रमेमध्ये घ्यावा लागतो. याला सदाव्रत म्हणतात. जशी वेळ येईल तसं राहावं लागतं. नर्मदे हर. जिंदगीभर. आणि हा अनुभवसुद्धा खूप माणसाला एक आठवण म्हणून राहत असते. आणि या शूलपाणी झाडीमध्ये मोकास या आश्रमाच्या पुढे हा सर्व आमचा सदाव्रतचा कार्यक्रम चालू आहे.
येईल अशा प्रसंगाला.
इकडे याला सदाव्रत भोजन म्हटलं जातं. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हा.
आज मोकास या ठिकाणी बारा वाजता आम्ही सर्व परिक्रमावासी सानप महाराज ग्रुप आलो असताना तिथं कुठल्याही प्रकारची भोजन व्यवस्था तयार नव्हती. मग आम्ही चालत पुढे आलोत वडफले आणि मोकासच्या मध्ये. मग एक किराणा दुकान दिसलं, तिथून आम्ही मॅगी घेतली आणि आता सर्व मॅगी आणि सोयाबीन अशा प्रकारे ही चूल तयार केली. त्याच्यावरती एक पातेलं घेतलं आहे आणि सर्व आज सदाव्रत थोडक्यात या ठिकाणी आम्ही सानप महाराज ग्रुप करत आहोत. हे आमचे असणारे काका, कोणी पाणी आणतंय, कोणी सरपण आणतंय, कोणी या ठिकाणी पुड्या फोडतायत आणि सर्व मसाला अगदी आनंदी आनंद या ठिकाणी चाललेला आहे. नर्मदे हर.
नर्मदे
आजचा हा आमचा सदाव्रत परिक्रमेतला पहिलाच वेळ, प्रसंगी खूप छान अनुभव अशा प्रकारचे परिक्रमेमध्ये येत असतायत आणि सर्वांनी तो आनंद घ्यायचा असतो. आता एकदा तयार झाल्यानंतर तुम्हाला दाखवू कशी तयार होते ती आणि मग तुम्ही जरूर कमेंट करून सांगा आम्हाला. आता मॅगी आणि प्लस सोयाबीन अशा प्रकारचं हे आता तयार झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळात पंक्ती बसतील. पंक्ती बसल्यानंतर त्याची टेस्ट तुम्ही सांगा सर्वजण कमेंट करून कशी लागली ती. नर्मदे हर.
नर्मदे हर.
कसं काय झाली महाराज टेस्ट?
भारी झाली, भारी झाली,
अजून घ्या बरं का कोणाला लागलं तर.
आ सोयाबीन मॅगी दोन्ही मिक्स.
भारी झाली मॅगी, सोयाबीन मॅगी. अरे बापरे.
उद्या मारीन तुम्ही घ्या.
नवीन आयटम नवीन आयटम
नर्मदे हर, नर्मदे हर.
लगे ना इथं बस.
कस काय टेस्ट?
भारी आहे सोयाबीन मॅगी.
लय भारी.
वा वा वा, धन्यवाद.
एकदम भारी आहे.
काहीतरी नवीन मिळाला आज.
निशिगंधाताई कस काय झाली?
आम्हीच केली आहे दादा, त्याच्यामुळे छानच झाली.
खाली
अरे वा वा वा, छान.
आणायच्या ते उचलावं.
ओ महाराज, तुमच्या कीर्तनाच्या भाषेत सांगा की.
मला आधी खाऊन बघावी लागेल, मग सांगावी लागेल कशी झाली.
बघा बघा, खाऊन बघा.
ओके, धन्यवाद. नर्मदे हर, नर्मदे हर. या वडफलीशी आई छोटी नदी माई आणि हा समोर दिसत आहे गुजरात आणि महाराष्ट्र याची बॉर्डर असणारा हा पर्वत आणि या असणाऱ्या समोरच्या नदीला देवनदी म्हणतायत. या नदीने गुजरात आणि महाराष्ट्राची बॉर्डर तयार केलेली आहे. की पलीकडला जो भाग आपल्याला दिसत आहे डोंगराचा, तो पूर्ण गुजरातमध्ये आहे आणि हा अलीकडला मी आता ज्या ठिकाणी उभा आहे या पुलावरती, हा येतो महाराष्ट्रातला भाग. अशा प्रकारची ही देवनदी आणि या देवनदी एक लक्ष्मण बॉर्डर तयार झालेली आहे गुजरात आणि महाराष्ट्रातली. आज मोगली ते वडफळी अशा प्रकारचा हा साधारणतः एक पंचवीस सव्वीस किलोमीटरचा प्रवास अंदाजे झालेला आहे. आणि आता आम्ही या असणाऱ्या वडफली आश्रमामध्ये येऊन पोहोचलोय. नर्मदे हर जिंदगी भर, नर्मदे हर. आणि आज योग्य वेळेतच पोहोचलोत असं म्हणायला काही अडचण नाही. नर्मदे हर. कारण आता ठीक साडेपाच वाजलेले आहेत. आता आश्रमात काही क्षणात पोहोचूया.
हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हरे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थभ्रमी,
चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ,
नामाचे विन्मुख तो
हरिविना धावया न पावे कोणी.
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक.
नामे तिन्ही लोक उद्धारती,
ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे.
परंपरा त्याचे कुलशुद्धा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी,
हरि उच्चारणी अनंत पापरासी.
जातीला लाया शिक्षण मात्र.
तृणाग्नी वेळ समरस झाले.
तैशी नामे केले जपता हरी.
हरी उच्चारण मंत्र अगाध.
पळे भूता बाधा भेने तेथे.
ज्ञानदेव माने हरी माझा समर्थ.
न करावे अर्थ उपनिषदा.
हरिमुखे माना हरिमुखे मना.
पुण्याची गणना कोण करी.
तीर्थव्रत नेम भाविना सिद्धी.
पायाची उपाधी करशी जना.
मावळया कळे रविना कळे.
कर तळे आवळे तैसा हरी.
वारी आचरावा.
राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. नर्मदे हा नर्मदे.